मंडळींनो नमस्कार. मी डॉक्टर त्र्यंबके, आशिष हॉस्पिटल या नावे पंचवीस ते तीस वर्षापासून मुक्काम पोस्ट मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा Ahmednagar येथे एक छोटासा दवाखाना चालवत आहे. प्रॅक्टिस करता करता अनेक अनुभव आले व मी हजारो नाही तर लाखो लोकांना, लाखो रुग्णांना आजपर्यंत अनेक आजारांपासून मुक्त केलेले आहे. आणि मी पुरुषांवर म्हणजे पुरुषांना जे आजार असतात यावर उपचार करतो. त्यामुळे माझ्याकडे Maharashtra मधून अनेक ठिकाणून लोक येतात, तसेच Maharashtra बाहेरूनही लोक येतात व आपल्या भारताबाहेरूनही काही लोक उपचारासाठी येतात. मित्रांनो, मी अनेक आजारांवर उपचार करतो, पण मी शक्यतो पुरुषांना जे लैंगिक समस्याविषयी आजार असतात याविषयी औषधोपचार करून पुरुषांना पुरुषाचे जे आजार त्यापासून त्यापासून मुक्त करतो. म्हणजे जसे की ज्या पुरुषांचं लिंग, आपला प्रायव्हेट पार्ट, पेनिस हे जर व्यवस्थित टाईट होत नसेल, म्हणजे त्यास ईडीचा प्रॉब्लेम असेल, पी एम टीचा प्रॉब्लेम असेल किंवा एखादा पुरुष आपल्या बायकोबरोबर व्यवस्थित शरीर संबंध करू शकत नसेल, मानसिक काही टेन्शन असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील संभोगाविषयी, ते दूर करण्याचं मी कायमस्वरूपीचं काम करतो. पण आज आपण ज्या पुरुषांचं लिंग टाईट होत नाही, लिंग टाईट झालं तरीही जो पुरुष आपल्या बायकोला शारीरिक समाधान देऊ शकत नाही, यांच्याविषयी आज मी बोलणार आहोत. आणि जे आज तुमच्याशी बोलणार आहोत आहे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, अनेक पुरुष हे संभोग करण्यासाठी लॉजवर जातात. संभोग करण्यासाठी कोणत्या तरी बाईची आवश्यकता असते, म्हणजे फिमेलची आवश्यकता असते. पण ज्यावेळेस अनेक पुरुष व स्त्री हे संभोग करण्यासाठी एखाद्या ठिकाणी जातात, त्यावेळेस शक्यतो लॉजवर नवरा बायको जात नाहीत.
जी बाई असते ती कोणाच तरी बायको असते व जो पुरुष असतो तो कोणाचा तरी नवरा असतो. शक्यतो ऐंशी ते नव्वद टक्के लोक ज्यांचं एकमेकाविषयी त्याला प्रेम म्हणू किंवा संभोग करायचा आहे म्हणून ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी हे नवरा बायको बिलकुल नसतात. मग एखाद्याची बाई एखाद्या परपुरुषाबरोबर लॉजवर जाते किंवा एखाद्या ठिकाणी संभोग करण्यासाठी जाते, मग ती कोणाच तरी बायको असते. मग ती का जाते? शरीराची भूक भागवण्यासाठी. याचं कारण काय? तर तिच्या नवऱ्यामध्ये असलेला प्रॉब्लेम किंवा ती ज्याच्यावर रिलेशनमध्ये असते त्याच्यामध्ये असलेले लैंगिक समस्या. मित्रांनो, अनेक पुरुषांमध्ये लिंग टाईट होत नाही, अनेक पुरुष संभोग करू शकत नाही. अनेक पुरुषांचं संभोग करायला सुरुवात झाली की लगेच युरिया बाहेर येतं. मग जर आपण जर आपल्या बायकोचं समाधान करू शकलो नाही तर आपल्या बायकोनी काय केलं पाहिजे? साहजिकच त्यांनी ज्या अर्थी आपल्या संग लग्न केले किंवा आपल्या संग रिलेशन ठेवलेत तर शरीर संबंधासाठी. पुरुषही लग्न का करतो? स्त्रीशी संभोग करण्यासाठी. पण जर आपण स्त्रीशी संभोग व्यवस्थित करू शकलो नाही तर साहजिकच आहे ती तिचा मार्ग शोधणार. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची बायको कोणापाशी तिने संभोग करू नये, तर तुम्हाला जर इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे इरेक्शनचा प्रॉब्लेम असेल, प्रीमॅच्युअर एज्युकेशनचा प्रॉब्लेम असेल तर सरळ गाडी स्टार्ट करा आणि माझा दवाखाना गाठा. कारण की तुम्ही जर तुमच्या बायकोशी संभोग करू शकले नाही, तिला तुम्ही संभोग करता करता वेळ देऊ शकले नाही, तर मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो तुमच्या अशा प्रॉब्लेममुळं तुमची बायको लपून छपून का होईना ती कोण कोणत्या ना कोणत्या पुरुषाशी संभोग करणार. मग तुम्ही विचार करा, अनेक नवऱ्यांना आपल्या बायका किंवा आपली बायको दुसऱ्याबरोबर जे रिलेशन आहेत हे माहीत असूनही अनेक नवरे काहीच करू शकत नाहीत. याचं कारण काय? त्यांच्यामध्ये असलेले लैंगिक समस्या.
जर आपणास असं वाटत असेल की आपल्या बायकोने काही बाहेर परपुरुषाशी शरीरसंबंध करू नये, तर तुम्ही तुमचा प्रॉब्लेम लवकर सॉल्व्ह करून घ्या. कारण की संभोग ही शरीराची गरज आहे आणि जर तुम्ही संभोग करण्यासाठी सक्षम नसाल तर तुमची बायको वेगळा विचार करणार. आपण पाहतो आपल्या गावामध्ये, आपण ज्या ठिकाणी राहतो त्या खेड्यामध्ये, शहरामध्ये का अनेक स्त्रिया ह्या आपल्या प्रियकराला लॉजवर भेटतात. तर आपला जो प्रियकर असतो तो यांचा नवरा नसतो, पण अनेक स्त्रिया आपला नवरा कमजोर आहे म्हणून इतर पुरुषाची शरीरसंबंध ठेवतात. तुम्ही शक्यतो पहा, लॉजवर नवरा बायको हे नव्वद ते पंच्याण्णव टक्के जातच नाहीत. जर कुठं फिरायला गेले नवरा बायको तरच लॉजची त्यांना आवश्यकता पडते, कारण तिथं राहण्याची त्यांची सोय नसते. पण शक्यतो अनेक स्त्रिया लॉजवर जाताना स्कार्फ बांधतात. जर बायको असेल तर ती कधी स्कार्फ बांधत नाही, चेहरा आपला कधी झाकून घेत नाही. फक्त शरीर संबंध करण्यासाठी शक्यतो अशा स्त्रिया लॉजवर जातात. जर आपणास असं वाटत असेल की आपली बायको हे लॉजवर जाऊ नये किंवा परपुरुषाशी संबंध ठेवू नये, तर आपल्यामधले प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या. सर्व स्त्रिया असं करत नाहीत. जरी आपल्या नवऱ्यामध्ये दोष असला तर त्या गप्प बसतात. पण अनेक स्त्रिया जर आपल्या नवऱ्यामध्ये दोष असेल तर ते असं करतात. त्यामुळं मित्रांनो, जर आपलं लिंग टाईट होत नसेल, आपल्याला लैंगिक समस्या काही असेल तर इतर फालतू गोळ्या औषधं खाऊ नका. मेडिकलमधील जे वियाग्रा, सुहाग्रा, शिलाजीत वगैरे असे औषधं भेटतात असे बिलकुल घेऊ नका. यामुळे जे तुमचं लिंग टाईट होत होतं तेही होणार नाही. काही दिवस या गोळ्यांमुळे थोडंसं बरं वाटेल, पण नंतर तुमच्यामध्ये पूर्णपणे नपुसकपणा येईल व तुम्हाला या गोळ्या खाल्ल्याशिवाय सेक्स करता येणार नाही. मित्रांनो, आम्ही या आजारावर पंचवीस ते तीस वर्षापासून रुग्णांवर उपचार कर करत आहोत. आमचे जे औषध असतात ते तुम्हाला समोर दिले जातात, रक्ताच्या तपासण्या केल्या जातात, आपणास कोणता प्रॉब्लेम हे प्रथम पाहिलं जातं, त्यानुसार मेडिसिन दिले जातात व पेशंट शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट बरा केला जातो. त्यामुळं सरळ जे यावरील डॉक्टर असतात ते डॉक्टर प्रामाणिक असणं खूप गरजेचं आहे.
कारण की या आजारावर अनेक डॉक्टर उपचार करतात, पण रुग्णास हे कळत नाही की नेमकं कुठं उपचार घेतला पाहिजे. मित्रांनो, मी पुरुषांच्या ज्या लैंगिक समस्या असतात यावर अनेक वर्षापासून काम करतो. अनुभवी माणूस आहे. माझा दवाखाना एकदम साधा आहे. तीस वर्ष काम करूनही मोठा दवाखाना बांधू शकलो नाही, कारण की मोठा दवाखाना बांधण्यासाठी पेशंटकडून खूप पैसे घ्यावे लागतात, त्यांची लूट करावी लागते आणि हे माझ्या रक्तात नाही. त्यामुळं माझी भले झोपडी असू द्या, पण प्रामाणिक आहे. भले मी महाल बांधू नाही शकलो, पण इमानदारी रक्तात आहे. त्यामुळं तुम्हाला उपचार हे इमानदारीनेच मिळेल व तुमच्या जीवनामध्ये हे लैंगिक समस्याविषयी जी अडचण आलेली आहे ते पूर्णपणे दूर केली जाईल. मित्रांनो, थोडंफार पैसे खर्च होतात, पण ते पैसे खर्च करा, कारण की जीवनामध्ये सर्वात जर महत्त्वाची गोष्ट असेल तर ते म्हणजे संभोग आहे. तुम्ही जर संभोग करू शकत नसाल तर जीवनामध्ये तुम्हाला फक्त मानसिक त्रासच होणार. तुम्ही विचार करा, जर आपली बायको दुसऱ्यापाशी झोपत असेल तर तुमच्यासाठी ही खूप शर्मीची गोष्ट आहे. मर्दानी मर्दासारखं वागलं पाहिजे, मर्दानी मर्दासाठी राहिलं पाहिजे. अनेक लोक असा प्रॉब्लेम आल्यानंतर आजारपणाचे बहाणे करतात, आपल्या बायकोबरोबर सेक्स न करता आल्यामुळं नैराश्य अवस्थेत जातात व आपण डॉक्टरकडे कसा उपचार घेतला पाहिजे याची लाज वाटते. तर लाजू नका. जो तुम्हाला प्रॉब्लेम आहे तो बिनधास्त आम्हाला येऊन सांगा, तुम्हाला यातून आम्ही मुक्त करून टाकू. मित्रांनो, आज हा व्हिडिओ आरोग्याची माहिती देण्याविषयी नव्हता, तर समाजामध्ये जी सत्य परिस्थिती चाललेली आहे याविषयी माहिती देण्यासाठी हा काढलेला आहे. त्याच्यामुळं ज्यांच्या लिंगामध्ये ताठरता राहत नाही, ज्यांचं युरिया लगेच गळतं, शरीरसंबंध करताना शरीरसंबंध करायला लागले की युरियामधली ताकद निघून जाते, स्टॅमिना राहत नाही, टायमिंग व्यवस्थित राहत नाही, तर आता काळजी करू नका. फक्त एक वेळ डॉक्टर त्र्यंबके यांच्याकडे या, ट्रीटमेंट घ्या व या आजारापासून कायमस्वरूपी मुक्त होऊन जा. मित्रांनो, फक्त एकच वेळ यायचं आहे, माझ्याकडे पुन्हा पुन्हा येण्याची आवश्यकता नाही. मी खूप चांगली ट्रीटमेंट या आजारावर करतो. जर आपणास काही लैंगिक समस्येविषयी काही त्रास असेल, या उपचार घ्या आणि बरे होऊन जा. माझा स्क्रीनवर फोन नंबर आहे. जर आपणास काही शंका असेल तर आपण जरूर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल.
आणि आपणास जर उपचारासाठी यायचं असेल तर माझ्याबरोबर अगोदर बोला, अपॉइंटमेंट घ्या, कारण मी दिवसभरामध्ये फक्त दहा पेशंट पाहतो. कारण एका पेशंटला कमीत कमी एक तास जातो त्याचे ब्लड रिपोर्ट्स करायला, त्याचा औषधोपचार करायला व त्या पेशंटबरोबर त्याचं काउन्सिलिंग करून त्याला उपचार देणं खूप आवश्यक असतं. त्यामुळे आपण जर माझ्याकडे डायरेक्ट आले तर मी आपणास उपचार करू शकणार नाही, कारण की पहिल्या पेशंटचे अपॉइंटमेंट असतात. म्हणून अपॉइंटमेंट घेऊनच तुम्ही शक्यतो माझ्याकडे या. आणि हा जर व्हिडिओ आपण पाहत असाल तर मी सत्य परिस्थितीवर बोललेलो आहे. समाजामध्ये ज्यांचे प्रॉब्लेम आहेत त्यांच्या स्त्रिया काय करतात हे तुम्हालाही माहीत आहे. त्यामुळं जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या बायकोनी कोणाशी संबंध ठेवू नये तर सरळ गाडी स्टार्ट करा, माझ्या दवाखान्याची वाट धरा, उपचार घ्या व एकाच महिन्यामध्ये पूर्ण बरे होऊन जा. रजा घेतो. नमस्कार.